अभिनेता शाहरुख खानच्या कुटुंबाविषयी प्रत्येक गोष्ट जाणून घेण्यासाठी चाहत्यांमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला मिळते. त्यातही शाहरुखची मुलगी सुहाना गेल्या बऱ्याच दिवसांपासून चर्चेत आहे. सुहानाचे सोशल मीडियावर फिरणारे काही फोटोज आणि तिच्या अदा चर्चेचा विषय ठरत आहेत. किंग खानच्या लाडक्या मुलीचा आज वाढदिवस आहे. तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सेलिब्रिटींनी सुद्धा तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. पण याच्यामध्ये सर्वात खास शुभेच्छा ठरतायत त्या म्हणजे सुहानाच्या आईच्या Gauri खानच्या. सुहानाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शाहरुखच्या पत्नीने म्हणजेच गौरी खाननं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून सुहानाचे सुरेख फोटो पोस्ट केले आहेत. मुख्य म्हणजे हे फोटो पोस्ट करत तिने तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. हा सुहानाचा सतरावा वाढदिवस आहे. वयाची सोळा वर्ष पूर्ण करून सुहाना आता सतराव्या वर्षात पदार्पण करते. त्यामुळे तिच्या आयुष्यातील महत्त्वाचा काळ लवकरच सुरू होणार आहे. आपल्या मुलीच्या पुढच्या वाटचालीसाठी गौरीने तिला शुभेच्छा दिल्या. सुहाना सध्या शिक्षणाच्या निमित्तानं लंडनमध्ये आहे, त्यामुळे तिथेच ती तिचा वाढदिवस साजरा करणार आहे असं म्हटलं जातंय. गौरीने सुहानाचे दोन फोटो शेअर केलेत. यामध्ये सुहाना अगदी सुरेख दिसत असून तिच्या चेहऱ्यावर तेज पाहायला मिळते. किंग खानच्या लाडक्या लेकीचे हे फोटो सध्या सेलिब्रिटी विश्वात बरेच चर्चेत आले आहेत. किंग खानच्या या लेकीचे फोटो पाहता येत्या काळात ती सुद्धा चित्रपटसृष्टीत पदार्पण करू शकते असा अंदाजही अनेकांनी वर्तवायला सुरुवात केली आहे. कॅमेरासमोर इतक्या सहजतेनं वावरणारी सुहाना बॉलिवूड पदार्पणाचे संकेत देत आहे. गौरीनं पोस्ट केलेल्या या फोटोमध्ये तिने प्रसिद्ध छायाचित्रकार अविनाश गोवारीकर यांचे आभार मानले आहेत. त्यासोबतच गौरीनं करण जोहरचेही आभार मानले. निर्माता दिग्दर्शक करण जोहर आणि शाहरुख खानचा घरोबा तर सर्वांनाच ठाऊक आहे. पण या ठराविक फोटोसाठी गौरीनं त्यांचे आभार नेमके का मानले आहेत असंच प्रश्न अनेकांच्या मनात घर करतोय. बॉलिवूडमध्ये सतत नवे चेहरे लॉन्च करणारा करण जोहर येत्या काळात सुहानाला सुद्धा त्याच्या चित्रपटांमध्ये संधी देतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. दरम्यान वाढदिवसाचा आनंद घेणारी सुहाना सध्या तरी तिच्या शिक्षणावरच लक्ष केंद्रित करते. तिच्या बॉलिवूड पदार्पणाबद्दल कोणतीही अधिकृत माहिती शाहरुख किंवा गौरीकडून देण्यात आलेली नाहीये. पण तरीही येत्या काळात जर सुहानानं बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं तर ही काही नवलाईची बाब नसणार आहे, कारण सुहानाचा चेहरा आणि तिचा वावर अनेक चाहत्यांना सुद्धा सवयीचाच झालाय असंच म्हणावं लागेल. Loksatta online entertainment bureau.